50 तासानंतर अडकलेल्या हत्तीच्या पिल्लाला बाहेर काढताच त्यानं आधी जेसीबीला स्पर्श केला अन वर येऊन जे केलं व्हिडिओ पाहून तुम्हीही भारावून जाल. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओ छत्तीसगडमधील रायगड येथील आहे. 3 जून रोजी छत्तीसगडमधील रायगड जिल्ह्यातील चिलकागुडा गावात एका खड्ड्यात हत्तीचं पिल्लू पडलं होतं. NDTVमध्ये प्रकाशित झालेल्या वृत्तानुसार हत्तीचं पिल्लू वनक्षेत्रात फिरणाऱ्या एका मोठ्या कळपाचा भाग होते आणि जेव्हा कळप त्या भागात पाणी पित आंघोळ करत होता तेव्हा ते पिल्लू त्या खड्ड्यात अडकले. गावकरी आणि वन अधिकाऱ्यांनी जेसीबीच्या मशीनच्या मदतीनं हत्तीच्या बाळाला वाचवलं. पण यानंतर हत्तीच्या पिल्लानं कशी प्रतिक्रिया दिली ते तुम्हीही बघा. बाहेर काढल्यानंतर हत्तीचं पिल्लू जेसीबी मशीनकडे गेले आणि मशीनला मिठी मारण्याच्या प्रयत्नात मोठ्या सोंडेनं स्पर्श केला. हा व्हिडिओ पाहून नेटकरी हत्तीच्या पिल्लाला वाचवण्यासाठी ग्रामस्थांच्या प्रयत्नांचे आणि वन अधिकाऱ्यांचं कौतुक करताना कमेंटमध्ये दिसत आहे.